मनातील ध्येय आणि प्रबळ इच्छा शक्तीच्या जोरावर कोणतेही उद्दिष्ट पूर्ण करता येते. अमित गोरखे. दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी परिसरातील 10वी 12वीतील 224 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान कलारंग संस्था व अमित गोरखे युथ फाउंडेशनचा उपक्रम. पिंपरी चिंचवड मधील एक साधा काकडी विक्रेता ते नॉवेल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा संस्थापक अध्यक्ष हा प्रवास खडतर होता. माझ्या मनातील शिक्षणाची प्रबळ इच्छा व ध्येय निश्चित केल्यानेच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकलो. आपल्या यशस्वी होण्यात शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी आणि आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी प्रचंड परिश्रम घेतले असतात, हे विद्यार्थ्यांनी नक्कीच लक्षात घ्यावे. स्पर्धेचे जग असल्याने शिक्षणाच्या स्पर्धेत मुलांनी एकमेकांविषयी द्वेष न ठेवता स्पर्धा करावी, कोणाला कमी लेखू नये, असे मत नॉवेल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा संस्थापक अध्यक्ष अमित गोरखे यांनी व्यक्त केले. सन 2023 ते 24 या शैक्षणिक वर्षात 10वी 12वीच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी भागातील 224 विद्यार्थ्यांचा कलारंग संस्था व अमित गोरखे युथ फाउंडेशनच्या वतीने सन्मान करण्यात आला. दापोडीमधील अग्रेसन भवन येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अमित गोरखे बोलत होते. यावेळी निगडी प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, पिंपरी चिंचवड भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष नगरसेविका सुजाताताई पालांडे, पिंपरी चिंचवड मनपा नगरसेवक प्रशांत फुगे, पिंपरी चिंचवड मनपा स्वीकृत नगरसेवक संजय कणसे, पिंपरी चिंचवड मनपा नगरसेविका अनुराधा गोरखे, भाजपा उपाध्यक्ष विशाल वाळुंजकर, मनपा आरोग्य निरीक्षक प्रकाश तात्या जवळकर, भाजपा चिटणीस देवदत्त लांडे, भाजपा पदाधिकारी नंदू भोगले, प्राध्यापक संजय शेडगे, भाजपा कार्यकर्ते सुरेश गादिया, प्रतिभा जवळकर, मीनाक्षी गायकवाड, जयश्री नवगिरे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे सरचिटणीस धर्मेंद्र क्षीरसागर, आप्पासाहेब धावडे, रामदास भांडे तसेच अमित गोरखे युथ फाउंडेशनचे सर्व युवा कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला या सर्वांचे सहकार्य लाभले. यावेळी बोलताना सदाशिव खाडे म्हणाले, अमित गोरखे युथ फाउंडेशन नेहमीच समाजात शैक्षणिक क्षेत्रात सहयोग देत आले आहेत. या शहरात शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये म्हणून नॉवेल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या रूपात शिक्षण संस्था कार्य करत आहे. आज त्या शिक्षण संस्थेच्या छोट्याशा रोपाचा एक भव्य वटवृक्ष झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. सुजाता पालांडे म्हणाल्या की समाजात शिक्षणाच्या माध्यमातून केलेली समाजसेवा यासारखी पवित्र सेवा असूच शकत नाही. या सेवेचे शिवधनुष्य अमित गोरखे युथ फाउंडेशनने उचलले आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय मोरे यांनी केले, तर आभार प्रकाश तात्या जवळकर यांनी मानले.